माऊली स्कूल ऑफ स्कॉलरच्या विद्यार्थिनींनी रक्षाबंधनानिमित्त शेगाव पोलीस ठाण्यातील पोलिसांना बांधल्या राख्या. रक्षाबंधनाच्या पावन प पर्वानिमित्त माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगाव येथील विद्यार्थिनींनी शेगाव शहर पोलीस स्टेशनला भेट देत अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा, पोलीस निरीक्षक श्री नितीन पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्री सोनटक्के यांच्यासह इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना राख्या बांधून अनोखा स्नेहबंध सोहळा साजरा केला. या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी केवळ राखी बांधून थांबले नाही, तर आपल्या भावना शब्दात गुंफत पोलीस अधिकाऱ्यांना अभिवादन केले. यापैकी एका विद्यार्थिनीने अप्पर पोलीस अधीक्षक श्री लोढा यांना भावबंध साजरा करत कवितेच्या रूपाने राखीची भावना व्यक्त केली, तर दुसऱ्या विद्यार्थिनीने पोलिसांच्या कर्तृत्व बुद्धीचे कौतुक करत तुमच्यामुळे मुली सुरक्षित आहेत असे मनोगत व्यक्त केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी विद्यार्थिनींशी मनमोकळा संवाद साधला. मुली सध्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत असून अनेक स्पर्धांमध्ये टॉपला आहेत, हे त्यांनी गौरवपूर्वक नमूद केले. सध्याच्या काळात दहापैकी सात ते आठ मुली शैक्षणिक व अन्य क्षेत्रात अग्रेसर आहेत, हे फारच आशादायक चित्र आहे, असे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणाले. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये पोलीस दलाबद्दल आदर, विश्वास आणि सुरक्षिततेची भावना वृद्धिंगत करणारा ठरला. Maharashtra News one प्रतिनिधी रत्ना डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
चांगलं आहे, स्वतः बनवलाय. बिअर बॉटल्स वगैरे. हा, बोला. हा हा, बोला. हा.
कविता कवितेच्या त्यांनी हा म्हणजे एक अ, छोटासा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आणि आभार आभार समाजावरती त्यांना प्रकट झाले.
हम्म. हम्म. बोला.
माझे नाव अब्दुल्ला. मी आज एक कविता सादर करत आहे. नाही मुठीमध्ये द्रव्य, नाही शिरेमध्ये रक्त, काय करावे कळेना, नाही कष्टाचे सामर्थ्य. जीव ओवाळा कधी जेव्हा किती लहान, तुझ्या शौर्य गाथे पुढे त्याची केवढीशी शान. वर भोंगावे बंबारा पुढे कल्लोळ धुराचे, थरथरत्या तोफेतून तुझी पाऊल दिसली. तुझी विजयाची डोळ दौड डोळे भरून पाहावी, डोळ्यातील आसवांची ज्योत ज्योत पाजळावी. अशा असंख्य ज्योतीची तुझ्या पाठीमागून राख. दिन दुबळ्यांचे असे तुला एकच अवसान, असे तुला एकच अवसान. Thank you.
छान.
दीदी.
तर माझं नाव दिव्यानी जगन्नाथ चराळे आहे.
आणि माझं नाव रेणू आणि नगरकर आहे. आज आम्ही इथे अ, आमच्या मुख्याध्यापिका मृणालताई पाटील यांच्या म्हणजे यांच्या सहाय्याने आम्ही इथे आलेलो आहोत. आम्हाला तुम्हाला खूप धन्यवाद करायचा आहे, कारण तुम्ही दिवसभर आमचं रक्षण करता. आम्ही तुमच्यावरच म्हणजे आम्ही सुरक्षित आहोत, तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि राखी फक्त असं नाही की फक्त भावालाच बांधली आहे, असे प्रत्येक व्यक्ती जे आपले रक्षण करतात त्यांनाही राखी मानाची असते. धन्यवाद.
प्रत्येक मुलीला तुम्ही जी मदत केली आहे ती आम्ही कधीच नाही विसरू शकत, कारण की मुलीसाठी तिचा अभिमान खूप महत्वाचा असते आणि तुम्ही तिचा अभिमान वाचवला, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you. पण आता पलटलेला आहे.
मला कुणाची रक्षणाची गरज नाही, तुम्ही स्वतःचं रक्षण स्वतः करू शकता. परिस्थिती अशी आहे, मी आता मुंबईला होतो गव्हर्नर सर. गव्हर्नर सर म्हणजे व्हाईस चान्सलर, म्हणजे चान्सलर, सगळ्या युनिव्हर्सिटीजचे चान्सलर. आणि आम्ही प्रत्येक युनिव्हर्सिटीचं जे कॉन्व्होकेशन असतं, कॉन्व्होकेशन म्हणजे डिग्री वाटपाचा जो सोहळा असतो किंवा मेडल ज्यांना first rank, second rank top केलेलं आहे, तिथं म्हणजे मी अतिशयोक्ती करत नाहीये, दहा पैकी सात मुली, आठ मुली सगळ्या ह्याच्यामध्ये टॉपर. म्हणजे कोणत्याही क्षेत्रात घ्या तुम्ही, म्हणजे आर्ट्स घ्या, कॉमर्स घ्या, सायन्स घ्या किंवा स्पोर्ट्स घ्या, कविता घ्या, नृत्य घ्या, म्हणजे सगळ्या युनिव्हर्सिटीज आम्ही सगळ्या फिरलो, सगळीकडे आठ दहा पैकी सात आठ नऊ एक एक मुलीला दहा दहा मेडल, प्रत्येक फील्डमध्ये एक्सपर्ट. त्याच्यामुळे मी आता तो गेला काळ त्याच्यामध्ये तुम्ही आता कुठेतरी ठीक आहे ना, काहीतरी कमी आहे किंवा आपण नाही करू शकता, असं बिलकुल नाही. तुम्ही पुरुषांपेक्षा खूप पुढे गेलेला. ठीक आहे, तसंच कंटिन्यू करा.
पण आम्हाला ही संधी तुमच्या वेळेस मिळाली.
Thank you, thank you.